दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील आसरेवाडी नदीच्या ब्रिजजवळ एका दुचाकीस्वाराचा अपघाती मृत्यू झाला आहे. विलास नारायण धावडे, वय वर्ष 57, राहणार मजेर जांभूळपाडा शिवेपाली असे मृत व्यक्तीचे नाव असून मृत व्यक्ती हा ऍक्टिवा गाडी क्रमांक TS 08 EP 4893 घेऊन पनवेलहून खालापूरकडे जात होता. त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि दुचाकी रस्त्याच्या बाजूला कोसळली. विशेष म्हणजे त्याच्या शरीरावर कोणत्याही प्रकारच्या जखमा आढळल्या नाहीत. त्यामुळे हृदयविकाराच्या झटक्यामुळे अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या अपघातानंतर विलास धावडे यांचा मृतदेह चौक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलविण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.